नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूर येथे अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी एका इसमाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम व बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम अंतर्गत शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूर येथे एका अल्पवयीन मुलीवर तब्बल सहा महिन्यांपासून वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार शहापूर परिसा परिसरात उघडकीस आला असून या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात प्रमोद सुरेश वाकरुशे, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या इसमाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम व बालकांचे लैंगिक आकर अपराधांपासून संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान संशयित आरोपी प्रसाद वाकरुशे याने पीडितेशी मैत्रीचे संबंध प्रस्थापित केले आणि तिचे अल्पवयीन असल्याचे माहीत असूनही तिला तुझ्या आई-वडिलांना मारून टाकतो अशी धमकी देत तिच्यावर वारंवार जबरदस्तीने शारीरिक अत्याचार केले. यामुळे घाबरलेल्या मुलीने याची माहिती काही काळ लपवून ठेवली. अखेर मुलीच्या आईने धैर्य एकवटून शहापूर पोलीस ठाण्यात हजर राहून प्रसाद वाकरुशे याच्या विरोधात तक्रार दिली. त्यानंतर शहापूर पोलिसांनी घटनेची गांभीर्याने दखल घेत प्रसाद सुरेश वाकरुशे, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याच्यावर गुन्हा दाखल करून पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके तैनात करून शोधमोहीम राबवली आहे.